लेकिन सखाराम, वो निकालो ना.
काय चिलीम? <laughs> मला काय नाव घ्यायला लाजतोच कशाला? अरे गांजा म्हणजे काय घरंदाजांची ठेवलेली रखेल आहे? सगळा मामला गुपचूप. हा, अरे ही तर रंडी, चोराचोरीचा मामला नाही. कुणीही तब्येतीनं घ्यावी, दोन दम आणावेत. तुला सांगतो, रंडी जेवढी लवकर देवापाशी पोचेल ना तेवढ्या लवकर कोण नाही पोचणार, कोण नाही पोचू शकणार. कारण तिला मुळीच लाज नसते. खुल्ला मामला. <laughs> देवापुढे सुद्धा अशी ताठ मानेनं जाईल, म्हणेल देवा पोटासाठी जगले पण कुणाला फसवलं नाही, गुंतून नंतर छळलं नाही, दिलं असलं तर सुख दिलं, माणसाच्या जातीची खाज भागवली खाज. लहान मोठा श्रीमंत गरीब रोगी निरोगी काही पाहिलं नाही, सगळे समान मानले. हे देवा, पाप केली असली तर ती दुसऱ्यांनी केली, मी पापी नाही. <laughs>